त्या सगळ्यामधला म्हणजे तुझा असणारं कोकणाशी असणारं एक कनेक्ट आहे. त्यामुळे मला आवशीचं घो इतकं गोड असतं हे पहिल्यांदा कळलं.
म्हणजे त्या मालवणी भाषेतली गोडी आहे. त्याच्या आधी विजयबरोबर एक शिरा पडो असं गाणं, शिरा पडो त्रासिक म्हणतात, पण मी ते लव्ह सॉन्गला वापरलं.
हं. हं.
आणि मला नेहमी प्रयत्न असतो की कोकणातले जे शब्द आहेत ते वर्ष मी लहानपणापासून ऐकतोय.
मग याचं क्रेडिट आईबाबांना द्यायचं, त्या सगळ्या तुझं तिथलं असणाऱ्या त्या मातीशी असणारी ओढ आणि प्रेम.
मातीशी असणारी ओढ म्हणजे अरे लहानपणी सांगतो मी, मार्च महिन्यात आम्हाला एसटीत बसवून द्यायचे. परीक्षा संपली की त्यांना गावी पाठवा असं आजोबा. मग कधी कधी आई, मी आणि बहीण असायचो, कधी कधी मी मामासोबत वगैरे मार्चमध्ये जायचो. आणि जूनच्या पहिल्या की दुसऱ्या आठवड्यात म्हणजे चौदा जूनला शाळा सुरू झाली तर मी दहापर्यंत तर म्हणजे खाटकाकडे बोकड ज्या उत्साहात जातो त्या उत्साहात मी मुंबईकडे यायचो.
<laughs>
आणि सगळे ऋतू तिथे, कारण तो उन्हाळा आणि पावसाळा सुरू होतो, पहिला पाऊस, त्याला मिरग म्हणतात, मृग नक्षत्र, तो मातीचा वास, तो सगळा मी तिथे यायचो.
हो.
त्यामुळे मुंबईत आल्यावर मला शाळा आवडायची नाही. थोडे दिवस तो असं म्हणतात ना की ते त्या वातावरणात असं का मला इथे आणलंय का असं, तर ते मनात तो म्हणजे मी त्या चार महिन्याच्या शिदोरीवर पुढचे आठ महिने काढायचो का परत कधी परीक्षा संपणार. म्हणजे शेवटचे पेपर तर मला आठवतच नाहीत. शेवटचे दोन राहिल्यावर मला आता गावी जायचं, गावी जायचं. तर तेव्हा बघितलेला जो कोकण आहे, तो निसर्ग आहे सगळा, तो कुठेतरी मनात खोल रुतून बसला. आणि जेव्हा जेव्हा
पण कित्येक वर्षांनी बहुधा हे वर्ष असेल की तू गणपतीला गावी नाही गेलास.
यंदाच ते याच्या दशावतारमुळे पहिल्यांदाच असं झालं.
खरंय. ह्या सगळ्यामधला ओव्हरऑल असणारा जो तुझा सुबोधचा कनेक्ट असेल किंवा जी आत्ताची भैरवी तू लिहिली आहेस त्या सगळ्या गोष्टींबद्दल तू बोलावंस असं मला वाटतं.
हम्म, हम्म. हम्म.
कारण ही वेगळ्या पद्धतीचं म्हणजे नटरंग उभा
मातीतलं, हो.
तसं जे आहे किंवा त्या सगळ्याला असणारं एक कलावंताचं देणं जे आहे आणि कलावंताचं मागणं आहे, ह्या दोन्ही गोष्टी त्यामध्ये आलेल्या आहेत आणि ते एक खऱ्या अर्थानं सर्कल कम्प्लिशन आहे, ते एक वर्तुळ पूर्ण होत आहे असं मला वाटतं.
हम्म, हम्म. हम्म. आहेत, आहेत. हो, हो. करेक्ट. नाही, तो मी जसं म्हटलं मगाशी की कोकणात जायचो, तर तो सीझन असतो मार्च ते पावसाळा येईपर्यंत सगळीकडे जत्रा असतात, देवळांकडे दशावतार असतात. ते आणि माझं लहानपण टीव्हीचा नव्हताच काळ, रेडिओवर पण काहीतरी एक लागायचं. मग संध्याकाळी काळोख व्हायचा, पेट्रोमॅक्स पेटायचं. मग गडबड किंवा उत्साह कुठे, तर एक तर टुरिंग टॉकीज यायचं आणि दुसरं म्हणजे देवळाकडची जत्रा. मग आम्ही त्या जत्रेला जायचो, मग ते रात्रभर ते बघायचे, ते भज्यांचे वास हे ते. आणि तो दशावतार मागून बघायचो आम्ही, म्हणजे पुढे ते काम करतच आहेत, मागे ते तो मरून पडतो, मग त्याला ते चादर घेऊन आत येतात, मग आत येतो, दाड्या बदलतात, मिशा बदलतात, त्यात खूप ते रंग, तो लाईट्स.
हम्म.
आणि कुठेतरी मी लिहायला लागल्यावर मला सतत वाटलं की याच्यावर काहीतरी करायला पाहिजे आपल्याला. कारण नटरंग मी मी कोकणातला असून कोल्हापूरच्या मातीतल्या तमाशावर मी लिहिलं, तर मला खूप जणांनी विचारलं की अरे आपल्या याच्यावर कधी लिहिणार. तर ते काय होतं की लेखकाला वाटून उपयोग नसतो, तसा निर्माता आणि दिग्दर्शक असावा लागतो. तसं काही आलं नाही. त्यामुळे थोड्याशा प्रमाणावर तू बघितलंस तर नारबाच्या वाडीमध्ये मी तो सीन त्या स्क्रीन प्लेमध्ये ते आणलं होतं की ते
करेक्ट. खरंय. कारण आता अदरवाईज ते सज्जानू कोठी तशा अर्थानं ह्याचं आहे, म्हणजे ब- बंगाली.
हो, हो. बंगाली गोष्ट होती ती. तर त्याच्यामध्ये काय करायचं, मी तो दशावतार आणला तिकडे आणि त्याच्यामुळे ती गंमत-जंमत सगळी पेरली. पण तसा विषय यावा असा खूप दिवस होता आणि जेव्हा मला सुबोधचा फोन आला, की असं-असं आहे आणि आपण दशावतार तू करशील का? तेव्हा त्याने गाणी लिहिशील का विचारलं. मी खूप आनंदी झालो. म्हटलं वाह! मला हेच कर. मग तो हळूच म्हणाला, की संवाद लिहिशील का? तर मी थोडा कन्फ्यूज झालो, कारण मला काय होतं, की नंतर नाही म्हणता येत नाही हो म्हणून.
हं, हं.
ती गोष्ट कशी आहे, त्याचा विषय काय आहे? पण तुला सांगतो, की पहिल्यांदा असं झालं, की सुबोधने दोनदा फोन केला, मी कुठेतरी बिझी होतो. मग रिप्लाय मी त्या डायलेमामध्ये होतो, हो करायचं की नाही.
हं.
आणि प्रभावळकरांचा एक दिवशी फोन आला, की मी अशी अशी एक गोष्ट ऐकली आहे आणि तू ते ऐक, तू ते करायला हवंस असं मला वाटतं.
हं.
तर Dilip Prabhavalkar हे असं व्यक्तिमत्व, ते उगाच काही चांगलं म्हणणार नाही. ते खूप काय म्हणतात, की तावून सुलाखून घेतात.
ताऊन सुलाखून. हं.
तर त्यांचा फोन आला आणि मी स्वतः दुसऱ्या दिवशी सुबोधला फोन केला, की कधी ऐकवतोयस?
हं.
आणि त्याने ऐकवलं आणि मला वाटतं, की अरे हे सगळं लहानपणी आपण पाहिलं. मग मला कळलं, की सुबोध माझ्याच शेजारच्या खानोली आणि ते केळूस त्याचा आजोळ आहे.
खानुली. हो.
मग तो आणि काय होतं, की दिग्दर्शक एक प्रोजेक्ट म्हणून करत असतो कुठलातरी विषय साऊथचा घेऊन. तेव्हा त्यापेक्षा की तो त्यात जगला आहे आणि मीही जगलोय. मग आम्ही लहानपणीचं बोलवतो, अरे इकडे-इकडे मी पण जायचो, अमुक अमुक ठिकाणी मीही यायचो आणि मला कळलं की ती नाळ जुळते आहे. तर मी लिहिलं तर काय करायचं ह्यालाही कळणार आहे.
हं, हं.
त्यामुळे त्याने काही लिहिलेले प्रसंग ते सगळं दिसत होतं मला. मग मी हो म्हटलं आणि मग त्यात प्रभावळकर आले, मग सोने पे सुहागा.